तर मंगळवारी 9 तारखेला साधारण 2च्या सुमारास एक व्यक्ती पोलीस स्टेशनला त्यांनी माहिती दिली की जो पाईपलाईन रोड आहे आपला, त्या मंदिरापाशी एका महिलेची अर्धनग्न बॉडी पडलेली आहे. तर त्या माहितीच्या आधारावर मग आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तिकडे गेले. त्यांनी खात्री केली तर एक मृत अवस्थेत स्त्री, पुढं आव्हान होतं की तिची ओळख पटवणं. तर त्या दृष्टीने काम सुरू केल्यानंतर NRI police station नवी मुंबईमध्ये आहे, तर ती त्याच्यानंतर मग पुन्हा आमच्या त्या माहितीच्या आधारावर तपास सुरू झाला. तर गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण करून माहिती घेतली असता शी 10:30 10च्या दरम्यान तिथं आलेली आम्हाला लक्षात आलं आणि दिवसभर ती तिथंच वर होती. त्यानंतर ती काही खाली आलेली नाही. त्यामुळं त्या गुन्हा कबूल केलेला आहे. तर याच्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. ही जी मृत महिला होती, त्यानंतर जे तपास झाला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मृत महिला घरामध्ये काहीतरी घरगुती वाद झाल्यामुळे घरातून निघून आली होती आणि या मंदिरामध्ये जेवण दिलं होतं सकाळी पण आणि संध्याकाळी पण. रविवारी रात्री 12-1च्या दरम्यान त्यांनी तिला चहा दिला आणि चहामध्ये तिला गुंगीचं औषध टाकलं. गुंगीचं औषध म्हणजे भांगेचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर
झालं का चला हळूहळू चालेल का पुढे? त्यांना घेऊन या पुढे.
दुसरा आरोपी नाही.
आरोपी लपला ना. आरोपींना पुढे घ्या त्याला म्हणजे ते कसं फोटोसाठी पोलीस पुढे का आता नको वाटायला.
हे पाठीमागे गाडी आहे.
अरे हा चौथा आरोपी.